नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आप सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आहोत आमच्या गावाला भावेला. आम्ही नुकतंच मागच्या आठवड्यामध्ये गणेश पूजन करून गृहप्रवेश केला होता. एक आठवडा ते राहिलो आणि आजच्या दिवशी आम्ही चाललो आहे. सक्षम सौम्याला घेऊन मी चाललो आहे इथे रानामध्ये. काय मिळतं आहे का बघूया.
डोंगराच्या वरती.
त्या आजीने सांगितलं की ह्या साईडला आपल्याला काजू वगैरे पडलेले काहीतरी भेटतील, काजू आंबे वगैरे करवंद वगैरे. तर आता आम्ही अशी टोपली घेतले आणि आता आम्ही चाललो आहे.
पप्पा पाणी, पप्पा पप्पा
हे बघा इकडे कसं आहे ते. आणि ते आमचं जे घर आहे ते जे येल्लो दिसतं आहे ते आमचं घर आहे.
पाणी बघ, पाणी थंड पाणी दीदी.
तर आम्ही जरा चाललो आहे, चला तर बघूया काय मिळतं आहे. हे बघा जी काही तिकडे ह्या खदानी खोदलेल्या आहेत, कातळ आहे सर्व इकडं. ह्या कातळामधून आम्ही रस्ता काढत काढत तिकडे जाणार आहे तर डोंगरावरती. चल सक्षम, हळू हळू हळू, उडी नका मारू.
उचल उचल.
ए चला,
अजून वरती जायचं डोंगराच्या वरती. आंबे विकतात, पाणी पितात. हे
कशी काय जमली, ये लवकर. हे बघ आता आलो आपण इथं.
आलो आपण.
इथे काहीतरी भेटेल आपल्याला.
बाबा अजून वरती,
हां हे बघ ना, झालं जंगल चालू आला.
अजून वरती जायचं.
हां तो बघा आपलं घर.
दिसलं दीदी घर? कुठं कुठं?
आम्ही जंगल फिरतोय, रान फिरतोय, काजू झाडं आहेत पण एक पण आम्हाला काजू भेटला नाही किंवा काय भेटलं नाही. फक्त ही एक छोटीशी बी भेटले. करवंद पण आहे, ते सर्व कच्ची आहेत. आणि आंब्याचं झाड तर नाही आहे इथे कुठेच, कारण सर्वांच्या बागा आहेत, सर्वांनी बागांना लॉक केलं आहे, त्यामुळे काहीच नाही आहे. मग आता आम्ही जरा फिरलो आहे भरपूर, अर्धा एक तास झाला. मग आता परत जातो घरी. चला तर मग आता घरी जाऊया.